मित्रांनो नमस्कार. आज मी आपल्यासमोर ललित लेखमाला यातील भाग एक आपल्यासमोर सादर करतोय. पाऊस कधीचा पडतो झाडांची हलती पाने. पाऊस कधीचा पडतो झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंदसुराने. मी इथे असा वडाच्या पारावर बसलेला. बाहेर अगदी कडकडीत ऊन पडलंय, चटके सहन न होण्या इतकं. मनात पाऊस पडतोय. रात्रभर प्रचंड भिजवलंय या पावसाने. आठवणींची पाने प्रत्येक थेंबागणिक थरथरतायत, अगदी माझ्या देहासारखीच. कधीतरी या स्वप्नातून जरासे डोळे किलकिले केले होते, पण माझ्याच अंतरंगात उमटत असलेले जोगियाचे सूर मला सत्यात येऊ देत नाहीत. A feeling of sadness and longing that is not akin to pain. A feeling of sadness and longing that is not akin to pain and resembles sorrow only as the mist resembles the rain. हे असं सांगून गेलेलं लॉंग फेलोही आठवतोय आत्ता या क्षणी स्वप्नातच. डोळ्यांभोवती साचलेलं अंधुक धुकच कदाचित पाऊस वाटत असेल मला. The mist resembles the rain. डोळ्यात उतरले पाणी पाण्यावर डोळे फिरती. डोळ्यात उतरले पाणी पाण्यावर डोळे फिरती, रक्ताचा उडला पारा या नितळ उतरणीवरती. सारखे डोळे भरून येत आहेत, ओल्या पापण्यांना पाऊस आवरत नाहीये. घनघोर पूर येऊ लागलाय कदाचित. सावरण्याची संधी तरी दे. या आठवांच्या महापुरात वाहून जायची तशी इच्छा नाही. Read from some humbler poet whose songs gushed from his heart. Read some read from some humbler poet whose song gushed from his heart as showers from the clouds of summer or tears from the eyelids start. रक्त तरी असं काय असतं, उष्णतेने सुकून जातं विचारे. कधीतरी शॉवर्स फ्रॉम समर क्लाउड्स, वळवाचा पाऊस तुला आवडत असेल तर आम्रसरी म्हण, मलाही आवडतो हा शब्द. मनाच्या उतरणीवरून वाहताना नेहमीच काही सुखाच्या सरी मिळत नाहीत. कधी कधी उन्हाची झळ सहन करावीच लागते. मग अशा सुकल्या वेळी कधी एखादा हमलर पोएट हृदयाला जाग देऊन जातो.
पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला, ताऱ्यांच्या प्रहरापाशी पाऊस असा कोसळला. पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला, ताऱ्यांच्या प्रहरापाशी पाऊस असा कोसळला. बाहेरच्या जाळणाऱ्या झळा पाखडणाऱ्या उन्हाला एक आव्हान आहे. भिजलेल्या मनाच्या एका खोल कोपऱ्यात काही फुलं जपून ठेवलेली आहेत. शोधली तर सापडतील अशी. ती शोध, त्यांना जीवन दे. ती फुले तुझ्या दाहाने पेटली, राख झाली तरी चालेल. पुन्हा एकदा या जीवाला आशेवर जगायला उभारी देऊ शकशील? तसं नसेल तर बाहेर वैशाख असला तरी मनातल्या आषाढाचे सोहळे मी पुरवीनच. कदाचित ताऱ्यांनी भरलेली रात्र संपता संपता खरा पाऊसही येईल. मी असेन तेव्हा तिथे तो अनुभवायला. माझा मलाच पडलेला अनुत्तरित प्रश्न. And the night shall be filled with music and the cares that infest the day. And the night shall be filled with music and the cares that infest the day shall fold their tents like the herbs and as silently steal away. हे असंही होईल कदाचित. अज्ञात देशाचे प्रवास करणाऱ्या अरबांसारखं मन भटकायला लागले. माझा तंबू बहुतेक इथेच पडणार असं दिसतंय. प्रवास संपत आलाय का माझा? संदिग्ध घरांच्या ओळी आकाश ढवळतो वारा, माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा, माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा. नजर अस्थिर होत चाललीये, उन्हामुळे असेल का? सहन करण्याची ताकद संपत चाललीये. आता मी इथे बसलोय तिथून माझ्या क्षीण होत चाललेल्या नजरेला फक्त घरांचे दरवाजे दिसतायत बंद. मंद वारा सुटला तर माझा सुगंध तिथे पोचेल जिथे तो पोचावा वाटतोय. एक दार मंद वाऱ्याने किलकिले होतंय. एक वा एक दार मंद वाऱ्याने किलकिले होतंय. Then read from the treasured volume the poem of thy choice. Then read from the treasured volume the poem of thy choice and lead to the rhyme of the poet the beauty of the voice. माझा किनारा असलेलं दार माझ्या लपवलेल्या कवितांसारखं आतल्या आत धुमसत असेल. माझ्या श्वासांचे पहारे बसवलेले माझे शब्द पोचतील का तुझ्यापर्यंत?
तुझ्या नादमय मधुर आवाजात कधी ऐकेन असं झालंय. तुझा आवाज हा कवितेतल्या शब्दांसारखाच आणि स्वल्पविरामाचा आभास देणारे तुझे पैंजण. मी हरत चाललोय, संपत चाललोय, मी जोगिया पुरुष. तुझ्यातल्या सीतेला ओळखता आलं नाही मला, तू चंद्रासारखीच भेटली होतीस त्या रात्री. मात्र या सूर्याला लागलेला काळीमा तुझी शीतलता नाही संपवू शकणार. बाई जोगिया पुरुष देई सत्याला मुलामा, बाई जोगिया पुरुष देई सत्याला मुलामा, कशी उजळेल सीता सूर्य चंद्राचा काळीमा, कशी उजळेल सीता सूर्य चंद्राचा काळीमा. माझा देह आता क्षीण होत चाललाय, डोळ्यातला पाऊस आणि धुकं हटत नाही. माझा देह आता क्षीण होत चाललाय, डोळ्यातला पाऊस आणि धुकं हटव हटत नाही. हरवून जाईन मी यातच कदाचित, हरवतोच आहे हा पाऊस मला. हरवून जाईन मी यातच कदाचित, हरवतोच आहे हा पाऊस मला. एकदा मुखदर्शन दे पारो, मी Devdas. Come come read to me some poem, come read to me some poem. मी काल देवदास पाहिलाय, पुन्हा एकदा पावसात भिजलेला. मी काल देवदास पाहिलाय, पुन्हा एकदा पावसात भिजलेला. धन्यवाद. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ, हे सादरीकरण, हा ललित लेख आवडला असेल तर आपण नक्की या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.